बरोबर?
हम्म.
पहिली दुसरी म्हणजे साधारणतः पाच किलोमीटरच्या हद्दीमध्ये ते घडलेलं आहे ते, बरोबर?
सगळं हा इथंच झालं जवळपास पाच किलोमीटर नाही, आता इथून सरळ जर गेलं तर एकच किलोमीटर अंतर आहे.
एक किलोमीटरचं अंतर म्हणजे तो आता बरोबर, एवढ्या अंतरामध्ये जे घडलेलं आहे.
मग असं सरळ गेलं तर मधून.
आता याच्यामध्ये एकच आहे, आम्ही जे काही आता वन खात्याच्या सहकार्याने काम करणार आहोत, तर ह्या कामामध्ये तुम्ही फक्त एकच करा. आता आम्हाला फक्त लोकेशन दाखवून ठेवा आणि शक्यतो गावातली गर्दी जास्त जमणार नाही आपल्याबरोबर, याची दक्षता घ्या.
नाही नाही, तुमच्यासोबत कोणी नाही, एवढे काही माणसं नाही, फक्त आपले ठराविक एक दोन माणसं.
हां, आणि महत्त्वाचं काय माहिती आहे का, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना शक्यतो त्याचा गौगौवा करू नये. त्यानंतर सारखं तिथं इथं वाघ आला तिथं वाघ आला हे जे काही लोकं सांगतात आणि प्रत्यक्षात आपल्याला त्याला <clears throat> trap करायला, पकडायला सगळा विचार करून करावं लागणार आहे. असं नाही की गेलं आणि पकडलं आलं हातामध्ये, आता असं नाही आहे
ते हरे हुरे असं काम नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
ते.
हा.
तर ह्या गोष्टीसाठी तुमच्या <clears throat> सगळ्या लोकांना सांगून ठेवा की ही टीम ज्यावेळेला इथं फिरेल त्यावेळेला कुठलीही गडबड नको, गोंधळ नको आणि शांतता राखावी लोकांनी फक्त. बाकी ह्याच्या मागचा उद्देश काहीच नाही. आपण साधारणतः तीन दिवसामध्ये हे सगळं ऑपरेशन सक्सेस करण्याचा प्रयत्न करतो. ओके.